आज सोलापूर जिल्ह्यातून आमदार पणित शिंदे भरघोच मताने निवडून आले त्याच्या कारण म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये ते खासदार सर्व निष्क्रिय ठरले कुठलंही काम ठेवलं जो दोन हजार नऊला ला भोरामणी विमानतळासाठी जागा एकवाड केल्या ते सुद्धा त्यांनी दहा वर्षात विमानतळ सुरू शिकलेले सोलापूर शहरातील प्रत्येक सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला प्रत्येक गोष्टीचा त्रास झालेला आहे विमानतळा नसल्यामुळे इथं कुठला आय टी कुठं पार काढले बेरोजगार तरुणांना बेरोजगारी मिळाली दी। ठीक आहे दोन हजार चौदाला आम्ही काय केलं नाही म्हणून ना आम्ही ना पडलं तर चौदा एकोणीस दोन वेळेस सोलापूरकर यांना चान्स दिले तरीसुद्धा काहीच करू शकले नाही सोलापूरकरांचा मी खूप धन्यवाद देतो आणि शंभर टक्के सांगतो तुम्हाला फर शिंदे पुढच्या पाच वर्षामध्ये वर्गोच काम करून दाखवतील व बेरोजगार लोक असू दे महिला असू दे शेतकरी असू दे कुठलंही काम त्यांनी करण्यात माझं पुढं पाहणार नाही मी प्रगती शिंदेचं अभिनंदन करतो तुमच्या पुढच्या वाटल्या शुभेच्छा आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा